मित्रांनो, आपण एक लहानपणी यात्रेतनं खेळणे घेऊन यायचो घरामध्ये, किंवा आपले आईवडील आपल्याला लहानपणी खेळणे आणून द्यायचे. चावीवरती टाळ्या वाजवायचे, चावीवरती काहीतरी बोलणारे, किंवा त्या चावी दिली असता ते पळणारे काही गाड्या असायच्या. मग जर त्या चावी दिली आणि ती चावी कुठं हरवून गेली, ती गाडी थांबायचीच नाही. ती गाडी चाव्या दिलेली पावर जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ती टाळ्या वाजवत राहायची किंवा धावत राहायची. हा सगळ्याला अनुभव आलेला आहे, कारण सगळ्यांनी कधीही आपण ज्यावेळेस लहानपणी होतो त्यावेळेस ते आपण स्वतः अनुभवलेलं आहे. आणि तुम्ही आता मोठेही असाल तर तुम्ही आपल्या लेकराबाळांना किंवा आपण नातवांना तुम्ही हे खेळणं घेऊन दिलं असेल. आता तुम्हाला या खेळण्याची मी आठवण करून द्यायचं कारण काय नेमकं? आता संजय राऊतांना अशीच चावी दिली गेली होती उबाठाकडून, पण ती चावी दिली आणि ती चावी हरवून गेली. आता ते कितीही काही केलं तर यांचं हे नऊचा भोंगा जो वाजतोय तो बंद होणारच नाही, कारण काय, चावी दिली आहे आणि ती चावी हरवून गेली आहे. ही अशी वेळ त्यांच्यावरती आली आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप हे समजत जाईल आणि तुमचा जो मुद्दा आहे, तुम्हाला जो वाटतंय ते तुमच्या मनातील प्रत्येक संशय हा क्लिअर होऊन जाईल. आता उबाठा सेनेचा दुतोंडीपणा, त्यामध्ये दुतोंडीपणा हा नेमका कुणाचा चाललाय उबाठा सेनेमध्ये, म्हणजे uddhav thackeray यांची शिवसेना यामध्ये तो दुतोंडीपणा चाललाय, तो कसा चाललाय? टोमणे हे तर पहिले तर नावं होतेच, पण त्यानंतर जो दुतोंडीपणा आहे तो आता लोकांसमोर येतोय आणि लोक त्याला डायरेक्टली एक्सपोज करत आहेत. सर्वसामान्य लोकांना पण ह्या गोष्टी कळून चुकलेत, कारण राजकारण, समाजकारण आणि राष्ट्रीय एकात्मता ह्या गोष्टी ह्या वेगळ्या वेगळ्या आहेत. ज्यावेळेस गोष्ट राष्ट्रावर येते त्यावेळेस कुठलाही मतभेद ठेवून चालणार नाही. त्यावेळेस सर्वांनी एकत्रित येऊन देशाची एकनिष्ठता, एकात्मता अखंडित राहून त्यावेळेस आपलं कार्य करायचं असतं. पण आता संजय राऊत हे फेलियर ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूरला म्हणायचं किंवा म्हणतात हे आता की हे ऑपरेशन हे फेलियर झालं, ऑपरेशन सिंदूर का म्हणजे एकूणच आणि पहलगामवर हल्ला झाला त्या विषयावरती हे लोक काय नाही बोलत, तिथं हिंदू धर्म विचारून मला त्यावरती काय नाही बोलत, ते कशावरती बोलतात? ऑपरेशन सिंदूरवरती. आता यांना ऑपरेशन सिंदूर हे नाव चुकीचं वाटतंय आणि नेमकं काय वाटतंय हा यांचा यांचा प्रश्न आहे, आपल्याला तेवढ्या खोलावर जायचं नाही. पण यानंतर त्यांच्याच एक सहकारी म्हणा, राज्यसभेच्या खासदार म्हणजे सहकारीच म्हणून त्या पक्षामध्ये सिनियर राऊत असले तरी त्यांच्यापेक्षा कुणीतरी उजवा आहे हे उद्धव ठाकरेंनी त्यावेळेसच सांगून टाकलेलं आहे. आता हे सांगायचं गोष्ट काय, आता ह्या पक्षामधील सगळ्या गोष्टी हे राऊत बघायचे, म्हणजे हे राऊतच काय ती शिवसेना आहे असं जे परसेप्शन आहे ते झालं होतं शेठ. मग त्यानंतर बघा, ज्यावेळेस डेलिगेशनची वेळ आली त्यावेळेस उद्धव ठाकरेंना फोन आला आणि उद्धव ठाकरेंनी नाव सुचवलं प्रियंका चतुर्वेदींचं. प्रियंका चतुर्वेदी ह्या काँग्रेस नंतर काँग्रेस सोडून त्या शिवसेनेमध्ये 19 मध्ये आल्या होत्या. मग त्यानंतर जे काही आपलं <clears throat> वर्चस्व आहे त्याने टिकवून ठेवले की काय किंवा काय गोष्टी असतील, पण उद्धव ठाकरेंना वाटलं की फॉरेन डेलिगेशनसाठी ह्या संजय राऊत हे योग्य नसून या ठिकाणी योग्य ह्या प्रियंका चतुर्वेदी आहेत. मग डेलिगेशनमध्ये uddhav thackeray यांचा एक व्यक्ती पाठवण्यात आली. त्यानंतर सुद्धा संजय राऊत हे वारंवार अमित शहांचा राजीनामा, त्यानंतर हे जे फॉरेन डेलिगेशन आहे ते यावरती नेहमी गरळ ओकायचे आणि ते सहल चालले, टूर चालले त्याला असं संबोधायचे. त्यांनी कुणालाही पाठवू द्या, काही घंटा फरक पडणार नाही, यातून साध्य काय होणार ते सांगायचा प्रयत्न हे लोकांसमोर नेहमीच सकाळी 9च्या माध्यमातून ते करत होते. पण एकीकडे हे म्हणजे या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची भूमिका अशी आहे हे ते दाखवून देत होते दररोज, आता हे तेच करत आहेत. पण यांचीच एक राज्यसभेची खासदार परदेशामध्ये जाऊन ऑपरेशन सिंदूर ही सक्सेस आहे, ऑपरेशन सिंदूर हे भारताने दिलेलं उत्तर आहे, भारतामध्ये सर्व समाजाला समान वागणूक मिळते, भारतामध्ये धर्म सहिष्णुता आहे, भारत ही सर्व धर्माकरता आदर बाळगतं आणि भारतामध्ये भारत सरकार ही सगळ्यांपर्यंत समानतेनं सगळ्यांना वागवतं. योजना असतील, एज्युकेशन असेल, हेल्थ असेल, कुठलंही असेल क्षेत्र, त्यामध्ये सर्वांना वागणूक ही समान असते. आणि जे वारंवार पाकिस्तान म्हणतं की मुस्लिम हे सेफ नाहीत भारतामध्ये, हे पूर्णपणे चुकीचं आहे. भारतामध्ये सर्वांना सर्वसमावेशक वागणूक हे भारतामध्ये मिळते, हे छाती ठोकून भारताच्या बाहेर जाऊन प्रियंका चतुर्वेदी सांगत आहेत. मग आता प्रियंका चतुर्वेदीची भूमिका योग्य आहे की संजय राऊतांची भूमिका योग्य आहे? हे दोघांची भूमिका योग्य आहे का, किंवा दोघांची एक पक्ष आणि दोघांच्या भूमिका वेगळ्या वेगळ्या कशा, तिथं हा एक मोठा प्रश्न पडतोय. आणि हीच गोष्ट सेम काँग्रेसमध्ये सुद्धा असं होतंय. काँग्रेसमध्ये पण एक वर्ग आहे तो स्वतः बाहेर गेलेला डेलिगेशन आणि काही आहे तो यावरती गरळ विकतो या ऑपरेशन सिंदूरवरती. म्हणजे एकूणच हे जे काही आहेत ना लोक, हे दुतोंडी लोक आहेत.
यावरती कधीच विश्वास ठेवता येणार नाही मित्रांनो, कारण हे लोक दाखवतात एक आणि करतात एक, आणि हे लोक खरंच समाजाला घातक आहेत हे यातून स्पष्ट होतं. कारण काय, कारण जे भूमिका पाकिस्तानानं मांडली आहे, ही भूमिका ह्या लोकांना मांडली, हे सगळ्यात मोठं आश्चर्याची गोष्ट या ठिकाणी वाटते. आता यानंतर जे पुढली गोष्ट आहे ते म्हणजे पाठीमागे बघा, शरद पवारावरती, सुप्रिया सुळेवरती किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटावरती एवढं नितांत प्रेम हे संजय राऊत दाखवायचे, उबाठा सेना दाखवायची. आणि खरंच शरद पवारांचे विचार, शरद पवारांच्या पक्षांचे विचार हे कसे आम्हाला एकरूप आहेत किंवा आमच्या सारखेच आहेत हे ते वारंवार बोलण्यातून दाखवून द्यायचे की शरद पवार आमचे काँग्रेसचे विचार सेम आहेत, आमचं हिंदुत्व हा विषय वेगळा आहे, भाजपचा हिंदुत्व विषय वेगळा आहे, आमचं हिंदुत्व शरद पवारांच्या पक्षांचं हिंदुत्व हे सारखं आहे. हे पाठीमागं हे वारंवार बोलायचे. पण जशा बातम्या येऊ लागल्या की राष्ट्रवादी दोन्हीही एकत्र भविष्यामध्ये येणार आहेत आणि त्याचा जो दुजोरा आहे ते प्रत्येकाने दिलेला आहे. आणि काकाने सुद्धा बोललंय की जे यावरती काय निर्णय आहे तो निर्णय सुप्रियानं घ्यावा. आणि राजकारणामध्ये काही होऊ शकतं हे देवाभाऊचं पहिलंच वाक्य आहे. मग यानंतर ज्या हालचाली, ज्या काही बातम्या मीडियावरती चालू आहे ते बातम्या बघून राऊत आता शांत बसतील असं नाही, कारण पलटी मारणं किंवा टोमणे मारणं, आपल्या बयानाहून लगेच टर्न मारणं, युटर्न घेणं हे लोकांचा यांचा ते स्वभावच आहे लोकांचा. मग त्यानंतर ह्या गटारीमध्ये, महासागरामध्ये म्हणजे असे टोमणे देत त्यांनी डायरेक्ट हल्ला बोल हा शरद पवारावरतीच केला असं म्हणायचं मला. कारण काय, सुप्रिया सुळे असतील किंवा जे नेते असतील त्यावरती नाही बोलले, कारण पक्ष हा शरद पवारांचा आहे. जे काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही संस्था कारखाने आहेत ते सगळे पवारांच्या अंडर आहेत. मग त्यांना नेमका रोख यांचा पवारांकडे आहे, कारण केंद्रीय एजन्सीची भीती यांच्या पतसंस्था यांचे साखर कारखाने आहेत त्यांना भीती आहे. हे म्हणजे हे राऊत हे बोलतात कुणाला, हे डायरेक्टली न बोलता पण ते इनडायरेक्टली हे शरद पवारांनाच बोलत आहे. मग तुम्हाला मी हे सांगायचं मित्रांनो उद्दिष्ट काय माहिती आहे का, तुम्हाला हे सांगतोय याचं कारण काय, याचं कारण असं आहे की जो कोणी आमच्या सोबत आहे तो देशप्रेमी आहे, जो कोणी आमच्या सोबत आहे तो महाराष्ट्रावर प्रेम करतोय, आणि जो आमच्या सोबत नाही तो ईडीला भिवून तिकडे जातोय, किंवा जो आमच्या सोबत नाही तो महाराष्ट्र द्रोही आहे. हे असं परसेप्शन लोकांमध्ये सेट करायचं, एक नवीन नेरेटिव्ह लोकांवर लादायचं, यातून नितांत प्रामाणिकपणे काम हे संजय राऊत आणि त्याचे सहकारी या ठिकाणी करत आहेत असं यातून स्पष्ट होत आहे. यांची दुतोंडी भूमिका असेल का हे असेल, पण तुम्हाला बोलल्यासारखं जे खेळण्याला चावी असते ती चावी दिलेली आहे, ती चावी थांबणारच नाही, ती खेळणं थांबणारच नाही, ते वाजवायचं काम नक्कीच करणार आणि ते वाजवायचं काम हे सकाळी दररोजचं 9 वाजता चालू असतं. पण संजय राऊतांनी या ठिकाणी कोंडी ही ठाकरेंची केली आहे. ठाकरेंना काहीच करता येत नाही, ठाकरे पूर्ण गुंतून गेलेले आहेत. म्हणजे आता या ठिकाणी ठाकरेंना यू टर्न घ्यायचाही म्हटला तर दरवाजे सगळे बंद आहेत आणि जे काही चाललंय हे पुण्या कडेला घेऊन ठाकरेंना ठेवेल शाश्वती काहीच नाही. पण या सगळ्यातून उबाठा सेनेचा दुतोंडीपणा उघड होतोय एवढं मात्र नक्की आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार.